रक्षाबंधनाच्या दिवशी तब्बल 8 तास भद्राचं सावट असणार आहे. त्यामुळे आपल्या लाडक्या भाऊरायाला rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे, भद्रा काळात rakhi बांधावी किंवा नाही याबद्दलच चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत त्याचबरोबर सण उत्सवांना विशेष महत्त्व आहे आणि महात्म्यही आहे. श्रावणात प्रचलित पौर्णिमा आहे श्रावणी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा. या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणूनही साजरा करतात. समुद्र हे वरुणाचं स्थान समजलं जातं. या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजन करण्याची ही प्रथा आहे. त्याचबरोबर रक्षाबंधनाचा सणही साजरा केला जातो. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातावर rakhi बांधते आणि हा सण पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचं प्रतीक मानलं जातं. मानवी जीवनातील सर्व नात्यांमध्ये भाऊ आणि बहिणीचं प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असल्याचं मानलं जातं. आता यंदा सोमवारी 19 ऑगस्ट रोजी rakshabandhan आहे. श्रावण पौर्णिमा 18 ऑगस्ट 2024 रोजी उत्तरात्री 3:04 सुरू होणार आहे. तर 19 ऑगस्टला रात्री 11:55 ही तिथी समाप्त होणार आहे. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीनं बांधलेली rakhi ही शुभ मानली जाते. आता शुभ कालावधीत मंगलमय वातावरणातच श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेलं रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करतं अशी मान्यता आहे. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा rakshabandhan सण भारतीय संस्कृतीचं विशेष दर्शन घडवतो असंही सांगितलं जातं. आता भद्राकाळ म्हणजे काय आणि भद्रा काळात rakhi बांधावी का? तर पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असतं त्या दिवशी भद्राकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. 19 ऑगस्ट रोजी विष्टीकरण आहे. विष्टीकरणाची सांगता 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 होत आहे. मुहूर्त चिंतामणी, मुहूर्त मार्तंड ग्रंथात यांची सखोल माहिती मिळते. भद्राकाळ अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभ कार्य भद्राकाळात करूच नये असंही म्हटलं जातं. शास्त्रानुसार जर मंत्रोच्चार, पूजा आणि धार्मिक विधी करून rakshabandhan करायचं असेल तर भद्राकाळात केलं जात नाही. पण महाराष्ट्रात मंत्रोच्चार, पूजा आणि धार्मिक विधी करून rakshabandhan करण्याचीही पद्धत नाही. तसंच भद्राकाळात rakhi बांधली तर वाईटच होईल असे जे म्हटलं जातं त्यातही काही तथ्य नाही असं तज्ज्ञ सांगतात. असं असलं तरी जर शुभ मुहूर्तावर rakhi बांधायची असेल तर काही वेळ सांगितली जात आहे. ती म्हणजे भद्राकाळ संपल्यानंतर rakhi बांधली जाऊ शकते.
19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 rakhi बांधली जाऊ शकते. त्याचबरोबर जर प्रदोष काळात rakhi बांधायची असेल तर सायंकाळी 6:57 ते रात्री 9:10 rakshabandhan केलं जाऊ शकतं. आता 8 तास भद्राचं सावट असलं तरी यावर्षी rakshabandhan हा सण अत्यंत शुभ मुहूर्तावर आहे. rakshabandhan हा सण श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी आल्यानं यावर्षी राजपंचक, श्रावण पौर्णिमा, सर्वार्थसिद्धी योग, रवियोग, शोभन योग असे योग जुळून आलेत. त्याचबरोबर या दिवशी ग्रह नक्षत्रांचे शुभ राजयोग देखील असणार आहेत असं सांगितलं जात आहे. अशातच श्रावण शुद्ध पौर्णिमा म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी दुपारनंतर किंवा सूर्यास्तानंतरच रक्षाबंधन करण्यास सांगितलं जात आहे. rakhi बांधण्याशी संबंधित आणखी एक खास गोष्ट आहे जी फार कमी लोकांना माहिती आहे. असं म्हणतात की भद्रा काळात rakhi बांधू नये. शास्त्र आणि मुहूर्तांमध्ये भद्रा कालावधी अशुभ मानला जातो. मान्यतेनुसार या काळात कोणतीही शुभ कार्य केली जात नाही, ज्यामध्ये rakhi बांधणं देखील समाविष्ट आहे. भद्रा काळात rakhi बांधल्यानं भाऊ बहिणीच्या नात्यात तणाव निर्माण होतो आणि त्यांच्या इच्छाही पूर्ण होत नाहीत असं म्हणतात. त्यामुळे रक्षाबंधनाचं पवित्र कृत्य शुभ मुहूर्तावरच करावं असंही सांगितलं जातं. यामुळेच अनेक जण rakhi बांधताना भद्राकाल लक्षात ठेवतात आणि केवळ शुभ मुहूर्तावरच rakhi बांधतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा भद्राकाळ हा तब्बल 8 तासाचा असणार आहे. भद्राकाळाची सुरुवात ही पौर्णिमा तिथीसहच होणार आहे. तर 19 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे दुसऱ्या दिवशी दुपारी 1:30 भद्रा काळाचं सावट संपेल. आता भद्रामुख हे 19 ऑगस्ट रोजी सकाळी 10:53 ते दुपारी 12:37 आहे. तर भद्रापुंज 19 ऑगस्ट सकाळी 9:51 ते 10:53 आहे. असा हा एकंदरीतच भद्रा काळ असणार आहे. आधी सांगितल्याप्रमाणे rakshabandhan हा भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा सण आहे. हा उत्सव दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहिणी भावाच्या मनगटावर rakhi बांधतात आणि भाऊ बहिणीचं रक्षण करण्याचं वचन देतो. rakshabandhan हा केवळ एक सण नाही, तर भाऊ बहिणीच्या नात्यातील बंध दृढ करण्याचा हा एक सुंदर मार्ग मानला जातोय. हा सण केवळ भाऊ बहिणीलाच नव्हे तर नातेवाईक, मित्रमंडळी आणि समाजातील लोकांमधील प्रेम आणि बंधुभावाचं प्रतीकही मानलं गेलंय. आणि यंदा हा सण 19 ऑगस्ट रोजी असणार आहे. शिवाय रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग आणि धनिष्ठा नक्षत्र आणि बरेच योगायोग जुळून आल्यानं हा दिवस अत्यंत शुभ फलदायी ठरणारा मानला जातोय. अशा वेळी योग्य शुभमुहूर्तावरच भावाच्या मनगटावर rakhi बांधण्याचा सल्लाही दिला जातोय.
तर आपल्या परीने आपल्या भागातील प्रथेनुसार आणि सोयीनुसारच आपल्या भावाच्या मनगटावर शुभमुहूर्तावर rakhi बांधावी असंही सांगितलं जात आहे. रक्षाबंधनाला तब्बल 8 तासांचा भद्रायोग असणार आहे. अशा परिस्थितीत कोणत्या वेळेला rakhi बांधावी आणि तो शुभमुहूर्त कोणता, त्याची मान्यता काय आहे याबद्दल आपण जाणून घेतलंय. तुम्ही सुद्धा भद्राकाळ पाळता का? भद्राकाळात rakhi बांधावी की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.